नमस्कार मंडळी, हॅलो my little friends, कशात तुम्ही सगळे? मजेत ना? मी तुमचा मित्र, तुमचा होस्ट विशाल शेणई पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करतो माझं युट्यूब चॅनल दख्खन ची राणी व्लॉग्सवर. सर्वप्रथम आज मी तुम्हाला आजच्या दिवसाच्या म्हणजेच श्री गणेश चतुर्थीच्या माझं युट्यूब चॅनल दख्खन ची राणी व्लॉग्स तर्फे खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. आता तुम्हाला आठवतच असेल की काही दिवसापूर्वी एक गाणं मी तुमच्यासमोर सादर केलं होतं. त्या गाण्यामध्ये आपली एक छोटी मैत्रीण मुंबईहून पुण्याला गेली होती. हा, बरोबर ओळखलं तुम्ही. मग जेव्हा ती छोटी मैत्रीण पुण्याला गेली होती तिथे तिने आपल्यासारखाच एक छोटा दोस्त बनवला, बरोबर. आता त्या पुण्याच्या छोट्या दोस्ताला मुंबईला यायचंय, मग तो मुंबईला कसा येईल मित्रांनो? हा, बरोबर ओळखलात तुम्ही, तर दख्खनची राणीमधून, बरोबर. मग आता जेव्हा त्याला छोट्या दोस्ताला पुण्याला होऊन यायचंय, बरोबर, मुंबईला, तर तो दख्खनची राणीला काय बरं म्हणेल? नीट ऐका हा. दख्खनच्या ग राणी मला मुंबईला जायचंय, झुकू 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 मला मुंबईला जायचंय, घाटातून जाता जाता ठेका धरायचाय, कशासाठी पोटासाठी गाणं म्हणायचंय. लोणावळ्याच्या चिक्कीचा ग खाऊ खायचाय, बटाट्याचा वडा मला चाखून बघायचाय, गार गार सरबत मला नळीन प्यायचंय, ओल्या ओल्या वाळू मध्ये मला लोळायचंय. आंबट चिंबट भेळ खाऊन वाळूत लोळायचंय, ओल्या ओल्या वाळू मध्ये घरट बांधायचंय, दोन मजली बस मधून मला हिंडायचंय, घरी घरी जाऊन आईला हे सारं सांगायचंय.
रा. तर छोट्या दोस्तांनो, मित्रांनो, हे गाणं तुम्हाला कसं काय वाटलं? हा, हे गाणं जर तुम्हाला आवडलं असेल, तुमच्या पसंतीला आलं असेल तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून मला नक्कीच कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर खालचं रेड बटन प्रेस करून आपलं चॅनल दख्खन ची राणी व्लॉग्सला नक्कीच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओज किंवा गाणी मी तुमच्यासाठी पुन्हा सादर करू शकेन. तर चला मित्रांनो, आता मी तुमचा मित्र, तुमचा होस्ट विशाल शेणई, माझं यूट्यूब चॅनल दख्खन ची राणी व्लॉग्स वरून तुमची रजा घेतो आणि तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा श्री गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो मित्रांनो. बाय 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 मित्रांनो, bye my little friends, tata, bye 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 bye.